हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता फौजींच्या युनिटमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, त्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. तर मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही सगळ्याजणी बसमधून निघालो होतो. आणि आम्हाला ना बस युनिटमधूनच येते आणण्यासाठी नेण्यासाठी. तर आता बस आली होती, त्याच्यामध्ये बसून आता आम्ही छान निघालो होतो आणि खूप एक्सायटिंग होतो काय कार्यक्रम आहे, चला तर बघूया. आणि आता इथं ना आम्ही पोचलो होतो कार्यक्रमासाठी. आणि इथं मला जास्त काही शूट घ्यायला जमलं नाही, कारण थोडंसं आर्मी एरिया असल्यामुळं जास्त काही शूट घेतलं नाही. त्याच्यानंतर तिथं आमचा कार्यक्रम वगैरे झाला, परत आमचा परतीचा प्रवास सुरू. आणि कार्यक्रम जास्त वेळ नव्हता, अर्धा तासच होता, कारण जास्त असं काही नव्हतं, थोडंसं नॉर्मलच होतं. चला तर बघूया काय काय कार्यक्रम होता. घरी गेल्यानंतर मी सगळं तुम्हाला आरामात सांगेन. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं कार्यक्रमामधून आम्ही घरी आलो होतो. बसमधून उतरलं तरी पण आमचं काही बोलणं संपतच नाही, हसी मजाक चालूच राहतं. आणि घरात गेल्यानंतर परत कामाला सुरुवात होईल. तर बघा इथं आमचं बोलायचं काही संपतच नव्हतं. खूप छान, खूप एन्जॉय करत आलो होतो आम्ही आणि खूप छान वाटतं. आणि सगळ्यांचं काही ना काहीतरी बोलायचं असतंच. आणि असं बाहेर आम्ही गेलो ना सगळ्याजणी तरच बोलायला मिळतं. घरामध्ये तर एकमेकाच्या जास्त इथं कोण जात नाही. असं बाहेर कार्यक्रमाला वगैरे भेटतो ना तेव्हाच मग आमचं बोलणं वगैरे चालू राहतं. आणि हे आमच्या बिल्डिंगमधली दिदी वगैरे आहे, तर आमचे क्वार्टर थोडंसं पुढं होतं. तर आता इथं बघा आम्ही दोघीजणी चाललो आहे आमच्या घरात. चला मग जाऊया.
आणि चला तर मी आता जाऊन आले फौजींच्या युनिटमध्ये. आणि आता महिला दिवस आलाय ना, त्याबद्दल तिथं तयारी वगैरे चालू होती. आणि त्या दिवशी कुणाला काय म्हणजे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा, कुणाला भाषण वगैरे द्यायचं असेल किंवा महिलांसाठी काय वेगळं काय करायचं असेल त्याच्यासाठी बोलवलं होतं. आणि जे जे पार्टिसिपेट करणार आहेत, म्हणजे जे भाग घेणार आहेत त्यांची आज नावं वगैरे लिहून घेतली. जास्त काही वेळ नव्हता. आणि म्हणजे सगळ्यांनी काही नावं वगैरे दिली नाहीत, कारण सगळे बोलले आम्ही घरी जाऊन थोडा विचार करतो कशाविषयी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही नाव वगैरे देतो. आणि आम्हाला जास्त नाही, अर्धा तास, अर्धा पाऊण तासच लागला, लगेच आलो. तर चला मग बघूया आता मला कशामध्ये घेतलं, बघूया. मला अजून काय असं सुचलं नाही, बघूया जर आवडलं कशामध्ये, जर मला इझी वाटलं तर मी पण नक्की घेईन, नंतर मी सांगेन तुम्हाला. आणि आलो मस्त आपला झाला आमचा कार्यक्रम. आणि मला जास्त काही शूट घ्यायला जमलं नाही, कारण सगळे तिथं ऑफिसर मॅडम वगैरे असतात, त्यामुळे असं शूट वगैरे घेऊन आपण यूट्यूबवरती आहे तर थोडंसं सेफ्टीसाठी जास्त शूट नाही घेऊ शकले, त्याबद्दल सॉरी. पण जेवढं मला शूट घ्यायला जमलं तेवढं मी घेतलं आणि तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. चला मग आता 5 वाजले आहे, थोडासा मी फौजींसाठी माझ्यासाठी चहा बनवतो. फौजींना पण ड्युटीला जायचं आहे. आणि मी गेली होती तर फौजी मुलांच्यावर थांबले होते. आता मी आले आहे तर फौजी जातील ड्युटीला. चला आता मस्त एकदम चहा बनवते आणि फौजी जातील, मग मी पण लागेन कामाला. दुपारची भांडी वगैरे आहेत ना ती सगळी मी कपाटाला मांडून घेते. चला तर मग. आणि अंधार आहे कारण लाईट नाही, लाईट गेली आहे त्यामुळे.
आणि आता इथं ना भांडी वगैरे सगळी कपाटाला मांडून झालं आणि किचन कटा वगैरे सगळा व्यवस्थित केला. त्याच्यानंतर म्हटलं चला मुलांना दूध वगैरे देऊया आणि दूध वगैरे द्यायचं त्यांना टाईम झालं होतं. तर मी आले तर मुलं म्हणत होती मम्मा भूक वगैरे लागली आम्हाला. तर म्हटलं ठीक आहे तुम्हाला दूध देते. आणि मुलांना पहिलं दूध वगैरे गरम करून दिलं आणि त्याच्यानंतर बाकीची कामं आहेत घरातली ती पण आवरायची आहेत. चला मग त्यांना दूध वगैरे थंड करून देते आणि त्याच्यानंतर मग बोलते. आणि मुलांना दूध वगैरे दिलं, थोडंसं बिस्किट वगैरे खाण्यासाठी दिलं. त्याच्यानंतर संध्याकाळची देवपूजा सुरू झाली. चला तर मी आता पटपट देवपूजा करून घेते. आणि इथं ना आता देवाला आरती वगैरे लावून झाली. त्याच्यानंतर कपड्याचा नंबर आला. कपडे खूप असे होती तर म्हटलं चला कपडे सगळी घडी घालून ठेवतो आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं पण आवरायची आहेत. आणि आज ना मला जास्त स्वयंपाक वगैरे बनवायचा नव्हता, कारण मी सकाळी राजमा बनवला होता ना, त्यातला खूप असा राजमा शिल्लक होता. तर फौजी म्हटले आज फक्त म्हणजे जिरा राईसच बनव, कारण जिरा राईस आणि राजमा खूप टेस्टी लागतो. तर म्हटलं ठीक आहे चला आज मग फक्त जिरा राईसच बनवायचा होता आणि राजमा तर आपला शिल्लक होता. आणि असं बाहेरून कुठून आलो ना मला खूपच कंटाळा येतो जेवण वगैरे बनवायचं तर खूपच. तर फौजी म्हटले ठीक आहे आज फक्त भात वगैरेच खाऊया. आणि सकाळी जास्त हेवी झालं होतं असं तर राजमा वगैरे खाल्लं ना थोडंसं हेवी जेवणच होतं. तर म्हटलं चला ठीक आहे एक दिवस आपण जिरा राईस वगैरे खाऊया. तर चला आता कपडे सगळी घड्या घालते, त्याच्यानंतर मग भात वगैरे पण बनवते.
आणि
आता ना माझे कपडे वगैरे सगळी फोल्ड करून झाली होती. त्याच्यानंतर आता इथं माझं भात वगैरे फोडणी टाकायचं चाललं होतं आणि मी थोडंसं तूप टाकणार आहे त्याच्यामध्ये, थोडं जिरे वगैरे टाकून भातच बनवते. आणि तूप टाकलं ना भाताला खूप असा छान टेस्ट येते आणि छान लागतो भात. तर चला मग आता पटपट भात वगैरे फोडणी टाकते, नंतर बोलते.
आणि मी ना आज खूप खुश होती की मला आज संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नाही. पण आता ना अचानक फौजीने मला सांगितलं.
मम्मा की ना लाटली दारी तर श्रीकृष्णाचं लावून
हो. हा, लावायचं, ठीक आहे, श्रीकृष्ण लावायचं. आणि मला वाटलं आता मला काही जास्त स्वयंपाक नाही बनवायचा, भात वगैरे फक्त बनवीन. आणि फौजी आता ड्युटीवरून आले तर फौजी सांगत होते त्यांना उद्या सकाळी खूप लवकर 5 वाजता जायचं आहे, काहीतरी कामानिमित्त बाहेरगावी जाणार आहेत, तर ते टिफिन वगैरे घेऊन जाणार. तर मी म्हटलं एवढा सकाळ सकाळी आता उठून सगळा टिफिन बनवायचं तर होणार नाही मला, तर मी थोडंफार आत्ता तयारी करून ठेवते. तर मी आता भाजी वगैरे आहे ना ते आत्ताच बनवून ठेवीन आणि सकाळी फक्त त्यांना चपाती भाजीच द्यायची आहे, जास्त काही डाळ भात वगैरे नको म्हटले, कारण ती न्यायला प्रॉब्लेम येतो ना, डाळ वगैरे असते सांडून जाईल. तर म्हटले मला सुकी सुकी भाजी आणि चपातीच दे. तर मी आता भाजी वगैरे आहे ना ते आता सगळी कट करून भाजी बनवून ठेवीन आणि सकाळी मग कणिक म्हणून फक्त चपात्या वगैरे गरम गरम बनवून देईन. तर असं विचार करतो ना आपण की आज काही नाही बनवायचं, खूप खुशी असते. आणि अचानक असं सांगितलं ना तर खूप असा म्हणजे राग तर येत नाही, कारण आपलं काम आहे तर केलंच पाहिजे. आणि फौजींचं कसं असतं, जर मी नाही बनवून दिलं तर ते घेऊन पण नाही जाणार, असेच राहतील आणि काही नाही का तर बाहेरलं खाऊन घेतील. त्यापेक्षा म्हटलं चला आता मी भाजी वगैरे बनवून ठेवते, म्हणजे सकाळी माझ्यासाठी पण जास्त अवघड नाही आणि होऊन जाईल. आणि एक मागच्या वेळेस 1-2 दिवसापूर्वी पण ना त्यांना पण असं सकाळ सकाळी बाहेर जायचं होतं, तर मी आळस केला, नाश्ता वगैरे केला नाही आणि फौजी फक्त चहा आणि टोस्ट खाऊन गेले होते. तर फौजी बोलले मला जेवायला दुपारी 2 वाजले, तर असं होतं. मग मी थोडासा हलगर्जीपणा केला ना, मग फौजींचंच हाल होतं जेवणाचं खाण्याचं, त्यामुळे नको म्हटलं भाजी. आणि आता थंडीचा दिवस आहे तर असं तर भाजी काही खराब होणारच नाही, थंडीमध्ये तर खराब होतच नाही. तर म्हटलं चला काही हरकत नाही, मी आत्ता भाजी वगैरे बनवते आणि सकाळनं फक्त चपात्या वगैरे बनवायच्या. चला मग अजून मला अर्णवचे कपडे प्रेस करायचे आहेत. मी म्हटलं भात लावायचा आणि कपडे प्रेस करून घ्यायची, तर चला मग आपला भात शिजतोय तोपर्यंत मी कपडे वगैरे प्रेस करून घेते आणि त्याच्यानंतर ना मग मी भाजी वगैरे बनवीन. आणि आपला भात आहे ना तो मी याच्यावरती फोडणी टाकला आणि लाईटवरच्या गॅसवरती ठेवला आहे, आता शिट्टे वगैरे व्हायला, तर भात शिजले एका साईडला, तोपर्यंत मी कपडे वगैरे सगळी प्रेस करून घेते. अर्णवची जास्त नाही आता करणार, फक्त अर्णवची स्कूलची आहे तेच करीन, बाकीचे कपडे मग उद्या दुपारी टाईम भेटलं ना मग आरामात करीन. कारण आता मला भाजी वगैरे बनवायचं आहे आणि वेळ लागतो, मग भाजी वगैरे कट करणार, त्याच्यानंतर बनवणार. आणि आता बघा 7:30 वाजले, कारण मी म्हटलं जास्त स्वयंपाक नाही, त्यामुळे आरामात कपडे फोल्ड वगैरे केली आणि मस्त TV बघत बसली. चला आता लागते कामाला, पहिले कपडे प्रेस करते.
आणि चला तर मग आपला एका साईडला भात वगैरे पण शिजत आहे. तर म्हटलं अर्णवचं उद्या स्कूल आहे तर कपडे वगैरे रात्रीच प्रेस, सकाळी म्हणजे गडबड होऊ नये त्यामुळे रात्रीच मी सगळी कपडे वगैरे प्रेस करून ठेवते. तर आता इथं बघा कपडे वगैरे प्रेस करत आहे. आणि जेव्हा मी कपडे प्रेस करत होती ना तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्याच्या एका हाताचं साईडचं बटन वगैरे पण तुटलं होतं. तर म्हटलं चल लगेचच लावून घेते, कारण सकाळ सकाळी परत गडबड व्हायला नको. आणि ही सगळी कामं ना रात्रीचं केळून झोपलं ना तर जास्त काही अवघड वाटत नाही. आणि इथं बघा एका साईडला कुणालचं पण छान खेळायचं चालू आहे, कशी बघा मस्ती करतोय. आणि जर लागलं ना दरवाजा तर परत रडत येईल माझ्याजवळ.
तर आता इथं बघा मी बटन वगैरे पण लावून घेते. चला तर मग आता पटपट बटन लावते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे प्रेस करून झाली, बटन वगैरे पण लावलं, सगळी कपडे व्यवस्थित ठेवली. आणि आता इथं बघा मला सकाळनं फौजींना डब्याला भाजी वगैरे द्यायची आहे ना, तर आता इथं मी तयारीला लागले आहे. आणि ही भाजी ना आमच्या घरात सर्वांना आवडते. थोडीशी मेहनत आहे भाजी कट करायला, पण खाण्यासाठी खूप अशी टेस्टी लागते आणि एकदम यम्मी बनते. तर आता हे बटाटे वगैरे आहेत ना, ते आपण असे लांबडे लांबडे चिप्ससारखे कट करून घ्यायचे छान. चला मग कट करते, नंतर दाखवते तुम्हाला.
आणि बघा आता ही भाजीची मी अशी छान तयारी केली. शिमला मिरची थोडीशी घेतली आणि असे हे बटाटे आहेत ना, हे असे मी कापून घेतल्यात. छान भाजी बनते. थोडासा कांदा, टॅमॅटो. चला मग आता मी भाजी वगैरे फोडणी टाकते आणि आपली भाजी शिजते ना तोपर्यंत आम्ही जेवण पण घेईन. तर चला मग आता पटपट भाजी बनवते आणि भाजीची रेसिपी ना मी तुम्हाला बघूया, जमलं तर मी शेअर करते तुमच्यासोबत. चला मग.
आणि चला तर मी तुम्हाला ना थोडक्यात ही रेसिपी सांगते कशी आहे. आणि आता मी ना थोडेसे बटाटे आहेत ना त्याला तेलात फ्राय करत होते, कारण कुणाला वाटत होते चिप्स वगैरे आहेत तर त्याला खाण्यासाठी. तर चला मग त्याला थोडंसं बनवून देते आणि तुम्हाला मी रेसिपी सांगते काय आहे ती. पहिल्यांदा ना आपण तेलामध्ये कांदा वगैरे छान भाजून घ्यायचा आणि त्याच तेलामध्ये बटाटा आणि शिमला मिरची पण छान भाजून घ्यायची. आणि परत लास्टला टोमॅटो वगैरे टाकायचं आणि मीठ वगैरे टाकून सगळं छान असं ओपलून द्यायचं. आणि आपल्याला ह्या भाजीमध्ये ना पाणी वगैरे टाकायचं नाही, त्यामुळे बिना पाण्याचीच भाजी अशी बनवूया. आणि थोडंसं ते छान शिजलं ना बटाटा वगैरे, थोडं बटाटा शिजायलाच वेळ लागतो. आणि बटाटा वगैरे छान शिजला ना त्याच्यानंतर आपण त्यात हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर हे सगळं छान असं टाकून घ्यायचं. आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण मी नाही टाकत, बिना शेंगदाण्याच्या कुटाची पण छान बनते.
आणि ती बघा बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी अशा प्रकारे बनली आहे आणि छान अशी यम्मी आणि स्पायसी होते.
तर ही बघा भाजी
थोडंसं तेल जास्त टाकावं लागतं आणि छान बनते टेस्टी. आणि ह्याच्यामध्ये ना बिलकुल पाणी वगैरे घालायचं नाही, तर मग खूप छान होते. आणि असं म्हणजे डब्याला वगैरे द्यायला ना चांगली भाजी आहे, त्यातनं जास्त पाणी वगैरे बाहेर पण येणार नाही, एकदम डब्यामध्ये पॅक बसते. आणि थोडंसं मी टमाटर वगैरे घातले, पण फौजींना सकाळ सकाळी नाश्त्यालाच खायचे असल्यामुळं काही खराब पण होणार नाही. तर बघा या अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार आहे. चला आता हिला झाकून ठेवते छान. आणि कढई वगैरे पण रिकामी केली, कढई पण मला साफ करायची आहे आता.
आणि चला तर मग आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे, कारण बघा माझं भांडी वगैरे अजून खूप अशी पडल्यात. तर आता हे सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतो, कारण सकाळ सकाळी फौजींना लवकर जायचं आहे, त्यामुळे मला पण उठलं पाहिजे लवकर. आणि मग जर ही भांडी वगैरे असं ठेवली ना तर मला मग काय सुचणारच नाही सकाळ सकाळी. त्यामुळे संध्याकाळी आता मी सगळं क्लिनिंग करून झाडू वगैरे छान मारून ठेवीन. सकाळी ना चपातीला कणिक वगैरे मळायची, थोडा वेळ झाडू वगैरे मारला की कणिक पण भिजेल आपली, छान छान चपात्या वगैरे बनवून देईन. आणि उद्या अर्णवला पण ही भाजी आणि चपाती देणार आहे रोल करून, कारण त्याला ही भाजी आवडते, त्यात बटाटा वगैरे असल्यामुळे ना तो छान असा रोल करून खाईल, तर जास्त काही टेन्शन नाही राहणार. आता फौजींना वेगळं त्याला वेगळं डबा करायचा म्हटलं तर मला खूप वेळ लागेल. आणि उद्या सकाळी म्हणजे अर्णवचं पण स्कूल आहे, त्यामुळे मला लवकर उठायलाच पाहिजे. फौजी गेले की थोड्या वेळानं अर्णवची पण तयारी करायला पाहिजे आणि दोघांचं पण मग पटपट आवरून मला सकाळी म्हणजे लवकर उठायलाच पाहिजे. चला मग आता ही सगळं आवरतो, झाडू वगैरे सगळं मारून घेतो. आणि आजचं माझं संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला माझं व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला जर वेगळं काही बघायचं असलं तर ते पण सांगा, जर मला जमलं तर मी नक्की प्रयत्न करेन आणि तुम्हाला माझा तो व्हिडिओ दाखवीन. चला मग, आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवट पण बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र आणि तुम्हा सर्वांना गुड नाईट, बाय बाय.